नमस्कार मित्रांनो, मी Balajipotdar. आज माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत विद्रोही विचार असणारे ओशो यांच्याविषयी. मित्रांनो, हे ओशो ज्यांनी कोणत्याच धर्माच्या कोणत्याच धर्मग्रंथात चांगलं म्हणलं नाही किंवा त्या सर्व धर्मग्रंथातील टीका त्यांनी काढल्या. मित्रांनो, या ओशोला एका स्त्रीनेच वर आणलं किंवा या ओशोंचा जो काही भारतातील आणि अमेरिकेतील आश्रम होता तो एका महिलेनेच पूर्णपणे सांभाळला. म्हणजे पूर्ण हा ओशो एका महिलेनेच डेव्हलप केला. ओशोची कारकीर्द देखील एका महिलेनेच संपवली. त्या महिलेविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्या महिलेचं, त्या लेडीचं नाव आहे आनंद शिला. गुजरातच्या असून तिच्या चुलत्याच्या घराशेजारीच ओशोचा आश्रम होता. त्यामुळे ओशोला भेटण्यासाठी किंवा ओशोच्या आश्रमात जाण्यासाठी तिला काही जास्त कष्ट करावं लागलं नाही. तिला ओशोचे विचार आवडत होते, किंबहुना ती ओशोच्या प्रेमात होती असं देखील बोलतात. तिने ओशोचा आश्रम गाठला आणि ओशोची जवळीकता साधण्यास प्रयत्न केला. सुरुवातीला भक्तांना अन्न वाढण्याचं काम कॅन्टीनमध्येही आनंद शिला करत होती. काम करत असताना या आनंदशिलाने ओशोची जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. ओशोची पर्सनल सेक्रेटरी कसं होईल यासाठी तिने प्रयत्न केले. सुरुवातीला ओशोची एक पर्सनल सेक्रेटरी होती जिचं नाव होतं लक्ष्मी. परंतु या आनंदशिलाने ओशोच्या जवळ जाण्यासाठी सर्व खटाटोप चालू केली. तिने लक्ष्मीला न सांगता तेथील काही जे छोटे मोठे झगडे होते ते सोडवण्यास सुरुवात केली. अशानं आनंदशिलाचं नाव संपूर्ण आश्रमामध्ये झालं आणि किंबहुना तिचं हे वर्चस्व ओशोला देखील जाणू लागलं. काही काळानंतर आनंदशिलाने लक्ष्मीला रिप्लेस करून ती ओशोची पर्सनल सेक्रेटरी झाली. पर्सनल सेक्रेटरी झाल्याच्या नंतर ती ओशोच्या जवळ जाऊ लागली व मनातून ती ओशोला प्रेम करत होती किंवा तिचं ओशोवरती भरपूर प्रेम होतं. मित्रांनो, ओशोचे विचार हे विद्रोही होते व येथील भारतातील व्यवस्थेला किंवा येथील राजकारण्याला ते विचार पटले नाहीत. त्यामुळे भारतामध्ये ओशोला प्रॉब्लेम होऊ लागले. ही गोष्ट लक्षात येताच आनंदशिला हिने एक आक्रमक पवित्रा घेतला आणि ओशो, त्याचबरोबर ओशोचे सात हजार शिष्य आणि स्वतः आपण सर्व घेऊन ती गेली अमेरिकेमध्ये. ओशो फाउंडेशनमधील पैसे खर्च करून अमेरिकेमध्ये तिने बासष्ट हजार एकर जमीन घेतली आणि मित्रांनो, या बासष्ट हजार एकर जमिनीवरती तिने रजनीशपुरम अशा नावाचं गाव बसवलं. ही महत्वाकांक्षी शिला अमेरिकेमध्ये संपूर्ण ओशोचा कारभार आणि आश्रम सांभाळू लागली. आपल्या आश्रमावरती कुणाची हल्ले होऊ नयेत म्हणून तिने शस्त्र देखील जमा केली. मित्रांनो, ही महत्वाकांक्षा वाढतच गेली.
आनंदशीलाने स्वतःला आनंद मा म्हणून घ्यायला चालू केले. ती मीडियाशी देखील संवाद साधत असत. एखाद्या वेळेस मीडियाने ओशोवरती एखादी टिप्पणी केली तर मीडियांशी देखील ती झगडत असत. संपूर्ण कारभार एका दबंग लेडीप्रमाणे या आनंदशीलाने चालवण्यास सुरुवात केली. मित्रांनो, तिची महत्वाकांक्षा पुढे वाढतच गेली. तिला वाटू लागलं की अमेरिकेच्या राजकारणामध्ये देखील आपण घुसलं पाहिजे. मित्रांनो, रजनीशपुरम येथील इलेक्शन चालू झाले आणि त्या इलेक्शनमध्ये आपल्या आश्रमातील देखील दोन व्यक्ती निवडून आले पाहिजे असं तिला वाटू लागलं आणि याच महत्वाकांक्षेपोटी तिने खटाटोप चालू केला. मित्रांनो, ज्या लोकांना घरदार नाही असे लोक तिने आश्रमात आणण्यास सुरुवात केली व त्यांना सांभाळू लागली. परंतु ही गोष्ट अमेरिकेच्या सरकारला लक्षात आली की ही सर्व खटाटोप इलेक्शनसाठी चालू आहे. मित्रांनो, त्यानंतर अमेरिका सरकारने ओशोच्या रजनीशपुरम येथील आश्रमवर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. अमेरिकेमध्ये देखील ओशोचे भरपूर चाहते होते, जे ओशोवरती संपूर्ण संपत्ती दान करण्यास तयार होते. त्यामुळेच ओशो देखील अमेरिकेमध्ये ऐषारामीचं जीवन जगत होते. त्यांचं प्रायव्हेट जेट होतं आणि नव्वद रोल्स रॉयल कार त्यांच्याकडे होत्या. मित्रांनो, या सर्व गोष्टीचा फायदा व या सर्व गोष्टीचा उपयोग आनंदशीलाने देखील घेतला. आनंदशीला इथे थांबली नाही. तिने निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी निवडणुकीच्या दिवशी जे काही त्या एरियामध्ये रेस्टॉरंट आहेत त्या रेस्टॉरंटमध्ये सलाडमध्ये तिने विष मिळवण्याचं काम केलं आणि त्यामुळे सातशे लोकांना विषबाधा झाली आणि ही गोष्ट अमेरिकन सरकारला लक्षात आली. मित्रांनो, ही गोष्ट अमेरिकन सरकारला लक्षात आल्याच्या नंतर अमेरिकन पोलीस ओशोच्या आश्रमपर्यंत येऊन पोहोचले. परंतु मित्रांनो, आनंद शिला याने ओशोचे प्रायव्हेट जेट घेऊन नेदरलँडला पळून गेली. त्यानंतर मित्रांनो, ओशोला या सर्व करामतीची की या सर्व आनंदशिलाच्या गोष्टीची जाणीव झाली. त्यावेळेस त्यांनी आनंदशिलाला एक्सपोज केलं. परंतु मित्रांनो, आनंदशिला ही पळून गेली होती. त्यानंतरच अमेरिकन पोलिसांनी तिला नेदरलँडहून पकडलं देखील आणि पकडल्याच्या नंतर तिला अमेरिकेमध्ये वीस वर्षाची सजा सुनावण्यात आली. परंतु काही दिवसानंतरच तिचं चांगलं बिहेवियर बघून अमेरिकन जेलनं तिला सोडून दिलं आणि बाहेर आल्याच्या नंतर आनंदशिलाने ओशोवरती एकही टिप्पणी केली नाही. मी ओशोची प्रेमिका आहे आणि ओशोवरती माझं प्रेम आहे एवढंच तिनं तिच्या टिप्पणीमध्ये सांगितलं. मित्रांनो, ओशो हे जगभरामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांच्या विद्रोही विचारामुळे ते जगभरामध्ये प्रसिद्ध झाले. त्यांना घडवण्यामध्ये आणि त्यांना उद्ध्वस्त करण्यामध्ये देखील एका लेडीचाच हात आहे असं आपणास म्हणावं लागेल. धन्यवाद.